भीमसिंग बाबा लोक रडता राही वैना, मुंड्या अजून येई वैना. मुंड्या सायना बाचीना गाडी दवाखान्याच्या दारावयात. असे रड खातेत ना लोक, कोण गादीला वार वयस. मग भीमसिंग मारवा जाणन नाही टीव्हील लिहू होईन. मग मुंड्याना साहेब बानन शिष्यानीला जाऊ होईन. शिव झाले ना भीमसिंग बाबा तारबाई ना फिरत चल. बोलतेत ना बाबूना लाल, लयाक कारीत ना झालं. शिव झाले ना भीमसिंग बाबा गा गा तार. अग शिवना झाले ना बाबा तारगडाला भेट वयली. मग बोलती बाबूना लाल, संगतला ना बाबाची तुट ना येली. मग शिवना झाले ना बाबा गाऊगाईच तारणा केली. बघून बाबा ना याचीच गादी रसपुता खायला ना दिली. मग शिवना झाले ना बाबा तारा चालल्या गुंग येत. मग बोलले बाबू लाल, तुटली बाबाची संग येत. अंग शिवना झाले ना बाबा गाऊ गाईला बात वयान्या. असा गादी व बसवयाला बंकट सोमीचा पुतवयान्या. मग शिवना झाले ना बाबा हिया होईना लोका वयाचा. असा मुंड्यानं आणि वैला शिष्या गादीच्या मापा वयाचा. शास्त्री बसावा गादी वर लई हवस साऱ्या वयाला. शास्त्री माझ्या ना मारव झाला गादी दंडती हिऱ्या वयाला. मग मुंड्याना सायगवान शिष्यानीला चढावयाचा, पडा उजेड गडावयाचा. पडा उजेड गडाचा. आगी चांदी गई सनारत बोली सोन घरला ना केली. मग लाखानी वर्ग गयन एकल्या मुंड्या खायान न दिली. आगी चांदी नाही सागरत कोण्या सोना घरान ना केला. मग शास्त्रीच मारावयाज शिष्या फेट जलव मला. मग चांदी नाही सानारत, आगी चांदी नाही चानारत याला रेस ग माचे ना गोंड. मग शास्त्रीच मारावयाज मग गादीला शिष्याचं दंड. अग किलो ना किलो ग चांदी कशी गंगुना गोडी ना लेती. बघून बाबा ना याची ना गादी मग शास्त्रीला शोभाच देती.
अगी अगी गडानावर ग यज्ञे लोक आले तर दाऊ होईन, मग बघनी गडानावर कसं धरील लावू होईन. मग गडाना याची ना चर्चा, चर्चा जगात पांग वयली, चर्चा जगात पांग वयली, गादी बाबाची चांग वयली. मग गडाना याची ना चर्चा, चर्चा होती ना जागो जागा, आंधी येऊन गडच बघा, मग शास्त्रीच्या मागच लागा. चला गडच पाया गयाला, मग बघोनी गडानावर माती लागाना पाया वयाला, माती लागाना पायाला. मग गडाना याची व चर्चा, चर्चा होती ना गाऊ ना गाव, नाही कुणाचं ऐकून घेत, नामदेव शास्त्री ना त्यांचंच नाव. मग शास्त्रीना मारावं झाला, नाव ठेवूच नका हो कोणी, मग शास्त्रीच मारावं याज, भगवान गडाचा शिरोमणी. अगी अगी गडानावर म्हणले काय गडावर चर्चा गादी बाबाचं सांगितलं म्हणले ना. अगी भगोनी गडानावर शिशानीला चढवयाचा, शिशानीला चढावयाचा, केला गोंधळ गडावयाचा. अनार्थी अपराध बीड जिल्हा घ्या तुम्ही पदरात, नका करू बाबाचा अपमान, गडाची जाईन शान. अनार्थी अपराध बीड जिल्हा घ्या तुम्ही पदरात, नका करू बाबाचा अपमान, गडाची जाईन शान. का.
बघ कशा चाली.